हां, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण अंदाज दिल्याप्रमाणे बरोबर म्हणेल तसा पाऊस पडला सर. बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी झाली, कुठं हलका पडला तर कुठं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. तर आजपासून पुढील हवामान कसे राहील सर?
या पुढील अंदाजामध्ये आता तारखेपर्यंत कोकण पट्ट्यामध्ये आणि थोडं विदर्भाच्या पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण राहणार आहे आणि उर्वरित महाराष्ट्रातही पाऊस राहील, परंतु जोर कमी होणार आहे पावसाचा.
हां हां. म्हणजे
आणि 21 तारखेपासून विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आणि कोकणात पाऊस राहील. मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भाच्याही दक्षिणी भागात थोडं पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. आणि 22 तारखेपासून हो, आणि 22 तारखेपासून पाऊस बऱ्यापैकी विश्रांती घेईल.
म्हणजे एक बरं बरं.
आणि मग पुढे 25-26ला थोडं स्थानिक वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये.
हां हां हां.
आणि मग एक साधारण 6-7 दिवस, साधारण म्हणजे शेवटचा आठवडा जो आहे, म्हणजे आता हा तिसरा आठवडा आहे ऑगस्टचा,
म्हणजे 26 ते 30 ऑगस्टपर्यंत.
हा म्हणजे साधारण पुढे 30 ऑगस्ट किंवा 31 ऑगस्टपर्यंत आपण म्हणू पावसाची बऱ्यापैकी उघडीप राहील असा आत्ताचा अंदाज आहे.
हां.
परंतु एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात पुन्हा तयार होणार आहे. ते कधी तयार होतं त्याच्यावर पुढचं पाऊसमान अवलंबून असेल.
बरं बरं.
त्यामुळे आता शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळे जी भीती बाळगलेली आहे ती बाळगण्याची गरज नाही. आता महाराष्ट्रात सध्या लगेच कोकणास व्यतिरिक्त आणि पूर्व विदर्भाव्यतिरिक्त अतिवृष्टी होणार नाही. झाले तरी साधारण पाऊस होतील. आणि अजूनही पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस बाकी आहे, त्या ठिकाणी कमी पाऊस पडलेला आहे.
हां.
मग यामध्ये पुण्याचा पूर्व भाग असेल, साताऱ्याचा पूर्व भाग, नाशिकचा पूर्व भाग, अहिल्यानगरचा पश्चिमी भाग, सोलापूरचा पश्चिमी भाग या ठिकाणी पाऊस कमी आहे.
हं, हं, हं.
त्यानंतर धुळे आणि नंदुरबारच्या काही तालुक्यामध्ये पाऊस कमी आहे. तर या ठिकाणी साधारण म्हणजे धुळे नंदुरबारला पाऊस होणार आहे उद्या आणि परवा.
आणि
बाकी ठिकाणी पाऊस कमजोर होईल,
म्हणजे 2 दिवसानंतर पाऊस कमजोर होऊन पावसाची अनेक ठिकाणी उघडीप पाहायला मिळणार आहे.
उघडी बघायला मिळणार आहे.
ओके सर, धन्यवाद सर. खूप छान माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
हवामान आणि परिसर या चॅनलला सबस्क्राईब करून या चॅनलच्या माध्यमातून जो अंदाज दिला जातो त्याला देखील सर्वांनी मदत करावी, पाहावं अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.